Hello hi friends, welcome to new vlog. आणि आज आहे मंडे आणि मी करते पालेभाजी, लाल माठची भाजी करते. आणि मी ॲक्च्युली कॅमेरा ऑन नाही झाला, मी ऑइल टाकलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लसूण चा टाकलं आहे चेचून, तो लसूण थोडा गोल्डन ब्राऊन झाला की मिरची टाकली आहे आणि मिरची टाकल्यानंतर लगेच कांदा टाकला आहे. कांद्यावर मीठ आणि धना पावडर टाकली आहे. आणि आता आपल्याला कांदा थोडा सॉफ्ट झाला की लगेच याच्यावर लाल माठ टाकायचं. आणि लाल माठची भाजी ना, व्हेज जेवण असेल ना तर तुम्ही लाल माठची भाजी नक्की ठेवा जेवणामध्ये, सॉरी पालेभाजी कुठलीही असू दे, मग ती मेथी असू दे, पालक असू दे, चवळीची असू दे, माठाची भाजी तर खूप चांगली, शरीरात रक्तसुद्धा वाढतं या भाजीने. आणि तुमची मुलं भाजी नसतील खात तर तुम्ही त्यांना मेथी पराठे करतो तसे माठचे, लाल माठचे पराठे करून द्या, म्हणजे ते त्यांच्या मुलांच्या पोटात सुद्धा जाईल. आता मी थोडा गॅस बारीक करते आणि ह्याच्यावर झाकण ठेवते. आणि आज मंडे असल्यामुळे मला सलोनला सुट्टी, नितेशला पण मंडेला सुट्टी असते, तर आम्ही उशिरा उठलो, म्हणजे आरुषला स्कूलला पाठवून आम्ही रेस्ट केली थोडी, कारण आठवड्यातून एकच दिवस चांगला आराम करायला भेटतो. संडेला पण आरुषला सुट्टी असते, पण आम्हाला जायचं असतं, त्याच्यामुळे मग लवकरच उठावं लागतं. तर चला मी तुम्हाला भाजी आता थोडीशी सॉफ्ट झाली की दाखवते. आपल्याला वांग बटाट्याची भरून भाजी करायची, म्हणजे भरलेली वांगी करायची. तर आता मी आपल्याला थोडं शेंगदाण्याचं कूट लागणार आहे, तर मी आता शेंगदाण्याचं कूट बनवून घेते. त्याच्या आधी आपल्याला शेंगदाणे भाजायला लागतील, तर मी शेंगदाणे भाजून घेते आणि मग कूट करते. आता आपण दोन मिनटं झाले, हे बघा भाजी खाली बसली आहे. आता आपण कांदा वर खाली करून घेऊ, कारण मी भाजी टाकल्यानंतर ढवळली नव्हती.
एकदम इझी पालेभाज्या करणं म्हणजे सगळ्यात इझी. ज्यांना जेवण बनवायला येत नाही त्यांनी ते सुद्धा बनवू शकतात. आणि ह्याच्यावर मस्त गरम गरम चपाती खायची, म्हणजे एकदम छान लागते, पोट पण भरतं. तुम्ही डाएट करत असाल ना तर एक वाटी मस्त वरण घ्यायचं तूप टाकून आणि त्याच्यानंतर पालेभाजी घ्यायची कुठली तरी आणि मस्तपैकी एखादी छोटीशी चपाती घ्यायची आणि तूप लावून खायची मस्त. पोट पण भरतं आणि डाएटसाठी पण चांगले. एका साईडला मी शेंगदाणे ढवळून घेते. आणि ह्याच्यामध्ये भाजी झाली ना की आपल्याला ह्याच्यामध्ये ओलं खोबरं पण जर आवडत असेल तर ओलं खोबरं टाका, जर तुम्हाला ओलं खोबरं नसेल आवडत तर शेंगदाण्याचं कूट टाका. पण ओलं खोबरं म्हणजे कोकणातली ही पद्धत आहे, पालेभाज्यांमध्ये, सगळ्या पालेभाज्यांमध्ये थोडीशी व्हायला आली की मग ओलं खोबरं टाकून मस्त ढवळायची. आणि मग नारळाचं जे दूध असतं, खोबऱ्यातलं जे दूध असतं, तर ते दूध पण उतरतं आणि टेस्ट एकदम मस्त लागते. आता मी भाजीवर एका साईडला झाकण ठेवलंय लाल माठच्या भाजीवर आणि शेंगदाणे फ्राय करून घेते. हे बघा आपले शेंगदाणे फ्राय झालेत. आता मी हे थंड करून ह्याचा कूट करून घेते, म्हणजे वांग्याच्या भाजीला बरं पडेल.
अनिल गडगे
हे बघा कोण आलंय बघा, बडबड कोणाची चालू आहे, कोण आलंय इकडे बघ. स्कूलमधून आलाय ना, दमलायस ना, मग चेंज कर ना पहिले. सगळं मम्माला पहिले सांगायलाच पाहिजे. चेंज करून सांग. ओके चल चेंज कर आणि मग आपण बोलू जा.
ठीक आहे.
हां हे बघा भाजी आपली सुकली आहे आणि मला याच्यात खोबरं टाकायचं होतं पण आता नारळच नाही, कारण नानीने ओल्या खोबऱ्याची चटणी केली. दाखवते तुम्हाला. हे बघा नानीने मस्त हिरवी चटणी केली ओल्या खोबऱ्याची, त्याच्यामुळे आता नारळ नाहीये मला ह्याच्यात टाकायला, तर मी आता अशीच ठेवणार कारण मला शेंगदाण्याचं कूट नाही आवडत. मेथीच्या भाजीत चांगलं लागतं शेंगदाण्याचं कूट, पण लाल माठच्या भाजीत नाही चांगलं लागत, त्याच्यामुळे मी आता ही अशीच ठेवणार आहे. आणि ह्याच्यातलं पाणी सगळं सुकवून टाकायचं आणि आपली भाजी रेडी आहे.
आता आपण वांग भरून करतोय आणि त्याच्यासाठी मी वांगी घेतली आहेत, बटाटा घेतलाय, हे बघा अशी कापून घेतली आहेत वांगी आणि बटाटा असा उभा घेतलाय, नाही तर बटाटा जास्त शिजून जातो, मो छोटे छोटे आपण कापतो. तर एका साईडला मी कुकर ठेवला आणि मी कुकरमध्ये करणारे एक शिट्टीमध्ये भाजी होते. आणि हे शेंगदाण्याचं कूट मी तयार करून घेतलं आहे, आता तुम्हाला दाखवलं तसं. हे आपण असं करून डब्यात भरून ठेवलं ना की आपल्याला लागेल तेव्हा आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर मग मी हे वाटण आपलं जे दाखवलेलं वाटण, आणि मी लास्ट टाइम दाखवलेलं तर मला एक कमेंट आलेली की तुम्ही स्टीलच्या डब्यात वाटण ठेवा, तर हे बघा मी स्टीलच्या डब्यात आता वाटण भरून ठेवले. आणि ॲक्च्युली इझी पडतं स्टीलच्या डब्यात, आपण फ्रीजरमधून जरी काढलं तर असं काढताना आपल्याला इझी पडतं. सुरी वगैरे प्लास्टिकच्या डब्यात आपण सुरीने तोडायला जातो तर डबा पण हे व्हायची आणि आपल्याला हाताला लागायची पण शक्यता आहे. त्याच्यानंतर हिंग घेतलंय, त्याच्यानंतर आपले घरचे मसाले घेतले सगळे, हे बघा घरचे सगळे मसाले घेतलेत जे आपण डेली भाजीला यूज करतो. आणि मी वेगळा मसाला घेतलाय तो म्हणजे कांदा लसूण मसाला, तर हा मी थोडा टाकणार आहे. आणि ह्या मसाल्यामध्ये मीठ असतं तर तुम्ही मीठ अंदाज घेऊन टाका. आणि फोडणीला थोडासा कांदा आणि मी कढीपत्ता सुद्धा घेणार आहे, तर तुम्हाला तो वाटणामध्ये आलं लसूण असल्यामुळे मी वेगळी आलं लसूणची पेस्ट नाही केली आहे, मी वाटणामध्येच आलं लसूण आहे त्याच्यामुळे वेगळं नाही टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर मी एक हे बघा छोटा टोमॅटो घेतलाय, टाकलाय. त्याच्यानंतर मी कांदा टाकून घेते. कांदा मी अर्धा कांदा घेतलाय, मोठा होता माझा, म्हणजे तुम्ही जर छोटा असेल तर एक पूर्ण घ्या. आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे हिंग. हिंग सगळ्या भाज्यांमध्ये टाका, मी तर व्हेज नॉनव्हेज सगळ्यामध्ये टाकते कारण आपल्या शरीरासाठी ते चांगलं असतं. कांदा आपल्याला जास्त काय फ्राय नाही करायचा आहे, लगेच मी त्यात टोमॅटो टाकते. एकदम झटपट भाजी आहे, काही जास्त आपल्याला त्याला हे नाही करायचं आहे, मेहनत नाही आहे. वाटण जर तयार असेल ना, आणि शेंगदाण्याचा कूट पण ऑप्शनल आहे, जर वाटण टाकत असाल तुम्हाला नको असेल शेंगदाण्याचा कूट तर तुम्ही नाही टाकलं तर चालेल. मी नुसता चवीसाठी टाकणार आहे, मी करून ठेवलाय जास्त, म्हणजे आपल्याला लागेल तेव्हा आपण कुठल्याही भाजीत टाकू शकतो. आता हे बघा टोमॅटोला सुद्धा पाणी सुटलंय, तर मी ह्याच्यामध्ये टाकते लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर थोडी टाकायची सगळ्या भाज्यांमध्ये, कलर छान येतो आणि भाजी दिसायला छान पाहिजे, मग ती खायची पण इच्छा अजून होते.
तर आता मी मिरची पावडर ढवळून घेते. त्याच्यानंतर मी आपले हळद, आपले जे घरात ला वापरतो आपण ते मसाले, थोडी हळद आणि मी जिरं टाकणार आहे, थोडंसं असं कुस्करून टाकणार आहे. त्याच्यानंतर थोडी धना पावडर आणि हा थोडा घरचा मसाला टाकणार आहे एक चमचा. आपण भाजीला दोन चमचे टाकतो तर दोन ते अडीच चमचे मसाला टाकतो, तर मी हा एक चमचा टाकणार आहे आणि कांदा लसूण मसाल्याचा एक चमचा टाकणार आहे. आणि मी आता हे ढवळून घेते. थोडा बारीक गॅसवर मसाला होऊ दे. मसाल्याचा कच्चेपणा कधी पण कुठल्या पण भाजीत ठेवू नका, त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही किती छान भाजी करा पण जर मसाला कच्चा राहिला ना तर ॲसिडिटी व्हायचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा, म्हणजे ॲसिडिटी होत नाही, जळजळ म्हणजे जी आपल्याला होते ना आपण तिखट तेलकट खाल्ल्यावर ती होत नाही. कदाचित तुमचे मसाले कच्चे राहत असेल म्हणून पण होत असेल जळजळ, तर मसाले चांगले फ्राय करून घ्या. आणि आता मी वाटण टाकते, अंदाजे टाकते मी वाटण. आता माझी चार पाच वांगी आहेत तर मी त्या हिशोबाने वाटण टाकणार आहे. दोन दोन अडीच चमचे टाकले मी वाटण. एकदम पण मला घट्ट भाजी नाही करायची आहे. आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहे आपण, तर त्याच्यामुळे पण थोडा घट्टपणा येणारच आहे. आपला तर मसाल्याचं काम झालंय, मी ठेवून देते. आणि मीठ मी नंतर अंदाज घेऊन टाकणार आहे, कारण मी तुम्हाला बोलली कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मी अंदाज घेऊन टाकणार आहे. वाटण चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मी दरवेळेस वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या करते, म्हणजे एकच पद्धत फॉलो नाही करत, जेणेकरून आपल्याला तेच खाऊन कंटाळा येईल म्हणून मग मी तशी नाही करत. मी वेगवेगळ्या पद्धतीने दरवेळेस भाज्या करते. हे बघा मसाला मस्त फ्राय झालाय. आता मी ह्याच्यामध्ये वांगी आणि बटाटे टाकते.
आणि हा मी चांगलं ढवळून घेते. वांग्यांमध्ये मसाला जाईल एवढं ढवळून घेईन. आणि जर तुम्ही शेंगदाण्याचा कूट नसाल टाकणार ना तर मग तुम्ही जास्त वाटण टाका. मी आता शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, त्याच्यामुळे मी कमी वाटण टाकलंय. ह्याच्यावर आता आपल्याला कोथिंबीर पण टाकायची, तर मी तोपर्यंत कोथिंबीर कट करून घेते. ही बघा, मी भरपूर कोथिंबीर घेतली आहे आणि आता मी ती वॉश करून कट करून घेते. आणि पाणी एकदम पटकन टाकू नका, पहिले अंदाज घ्या तुम्हाला किती रस्सा पाहिजे. आता आम्ही आज मी वरण वगैरे काही करणार नाहीये, ह्याचाच रस्सा ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी थोडं पाणी टाकलंय. अजून भाजी आटेल. आता एक उकळी आली की आपण मग गूळ टाकू त्याच्यामध्ये. आणि वांग्याच्या भाजीमध्ये गूळ टाकायला विसरू नका, कारण वातूळ असतात वांगी आणि वा गूळ टाकल्याने ना मस्त तिखट गोड छान चव. हे बघा भाजीचा कलर किती मस्त दिसतोय. आणि मी वांग्याची भाजी कुकरमध्येच करते, कढईत नाही करत, कारण मग कुकरमध्ये कसं एका शिट्टीमध्ये मस्त मिळून येते भाजी. आता हे बघा उकळी यायला चालू झाली आहे, तर मी आता त्याच्यामध्ये गूळ टाकेन. हे माझं पावडर गूळ आहे, आल्या आल्याचं गूळ आहे, हे आलं मिक्स आहे, म्हणजे हे चहाला सुद्धा आपण वापरू शकतो आणि हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. तर मग मी हे असं आणून ठेवते, आपल्या डीमार्टमध्ये पण भेटेल भेटेल हे मी डीमार्टमधून आणते. आता हे बघा एक चमचा भरून मी गूळ टाकते आणि मस्त मिक्स करून घेते. आणि ह्याच्यामध्ये शेवटी आपल्याला टाकायचं शेंगदाण्याचं कूट. आणि भाजीचा कलर बघा किती सुंदर दिसतोय. मी तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलंय. आता मी परत चांगलं ढवळून घेते आणि भाजीला आपोआप घट्टपणा येईल मस्त. आणि एक शिट्टी झाल्यावर तरी पण खूप छान येईल. हे बघा आता आमटी उडायला लागली आहे, म्हणजे आपली उकळी चांगली आली आहे. आता मी झाकण लावते आणि एक शिट्टी करून घेते. एका शिट्टीमध्ये भाजी मस्त होणार, बटाटा आणि वांग शिजायला वेळ लागत नाही. हे बघा आता शिट्टी झाली की मी तुम्हाला खोलून दाखवते.
तर आपली भाजी झाली आणि आता मी गॅससुद्धा बंद करते. हे बघा आता कुकर थंड झालाय, मी अजून खोलला नाहीये आणि मी आता कुकर खोलते. हे बघा आपली भाजी किती सुंदर झाली आहे आणि वांगी पण गळाली आहे, म्हणजे भाजी झाली आहे. आणि तुम्हाला आता दाखवते. हा बघ, आणि थिकनेस पण चांगली आहे आणि बटाटा पण शिजलाय. बघा बटाटा शिजलाय. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते वरून. तुम्हाला ड्राय पाहिजे तर थोडी ड्राय पण करू शकता. आम्हाला आता भातावर वरण नाही केलंय, वांग्याचाच रस्सा करणार आहे म्हणून आम्ही थोडा रस्सा ठेवलाय मी. किती छान दिसते आणि आवडली असेल तर तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करा. तर चला, हे बघा जेवण झालंय. आता नानी चपात्या करतात आणि भाकऱ्या आणि चपात्या करायचं काम नानीचं असतं, है ना?
हम्म हो.
मी मी भाकऱ्या आणि चपात्या मी नाही करत, मी सगळ्या भाज्या आमटी मी करते. आणि कुकर पण लावला एका साईडला. मग आमचं जेवण रेडी. लाल माटची भाजी, खोबऱ्याची चटणी, वांग बटाट्याची आमटी, चपात्या आणि भात, सगळं जेवण रेडी आहे. आणि आम्ही आता जेवू. आरुष पण स्कूलमधून आलाय, त्याच्यानंतर आरुषला परत ट्युशनला जायचं आहे. तर चला सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बोलता ना व्हेज खातात की नाही, तर बघा व्हेज. <laughs> त्यांना वाटतं आपण रोज नॉनव्हेजच करतो. तर आज मी घरी होती म्हणून सगळं व्हेज जेवण शूट केलं. करतो नाही आम्ही, पण दाखवता येत.
आपण शुक्रवार, रविवार, बुधवार तीन वारी नॉनव्हेज खातो.
आणि बुधवार तीन दिवसच नॉनव्हेज खातो, बाकी व्हेजच असतं, पण ते शूट होत नाही म्हणून तुम्हाला कळत नाही. तर चला सगळं झाल्यावर बोलू. मस्त फुगले चपाती म्हणून दिसत नाही. चला आता कुकरची शिट्टी होईल, तर त्याच्या आधी मी बंद करते व्हिडिओ. हे बघा आपलं सगळं जेवण रेडी आहे. मस्त वांग बटाट्याचा रस्सा, मस्त खोबऱ्याची हिरवी चटणी आणि लाल माटची भाजी, भात. आणि भातावर मी हा वांग्याचाच रस्सा घेतला आहे. मस्त गरम गरम चपात्या आणि सगळं जेवण रेडी आहे. तर या जेवायला. आणि आम्ही पण आता जेवायला बसलो आणि हे बघा जेवायला बसलो आणि एन्जॉय करतोय. व्हिडिओ कालचा लाडूचा, पौष्टिक लाडूचा व्हिडिओ, तर तुम्ही पण नसेल बघितला तर नक्की बघा. एकदम छान झालेत लाडू आणि तुम्ही पण तसे कराल. तर चला, जेवण आवडलं असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि नंतर भेटू. Bye bye.
हॅलो, आज किचनमध्ये कोण आहे? आज नितेश आलाय लवकर आणि त्याला आणि आरुषला लागली भूक. तर आता नितेश बनवते मस्त व्हेजिटेबल मॅगी. ह्याच्यामध्ये सगळ्या कॅप्सिकम, कॅबेज, कांदा, अजून काय, टोमॅटो, शेजवान चटणी, ग्रीन शेजवान चटणी, रेड शेजवान चटणी, ते सगळं टाकलं आहे.
टोमॅटो,
हळद टाकली थोडीशी, मीठ टाकलं आहे आणि अजून काय टाकलं, आता मॅगी मसाला टाकतोय.
मीठ, थोडं मॅगी मसाला. आता
हे बघा, ही मसाला मॅगी आहे आपली, नॉर्मल येलो मॅगी नाही आहे, मसाला मॅगी ही मस्त लागते. ही नितेशने शिकवली आहे मला, मला ही मॅगीच माहिती नव्हती, है ना.
चायनीज खाण्यापेक्षा हे मस्त चायनीज नूडल्स
हम्म नूडल्स नूडल्स आता नूडल्स खाल्ले पण आहेत आणि परवाच. हे बघा,
मस्त आता हे झालेलं
हे मस्त मसाला परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये पाणी टाकणार आणि मग मॅगी टाकणार.
मस्त एकदम.
आणि माझी इथे तयारी चालू आहे नवीन रेसिपीची. तर गेस करा मी काय बनवते. मी आता सगळं तयारी करते. आणि नितेश आता काय करतोय तू? आणि हे बघा कोण आलंय.
पाणी टाकतो थोडं.
हॅलो काय,
पाणी जास्त पण नाही टाकायचं, नॉर्मल थोडंसं.
थोडं टाकायला लागेल अजून, टाका अजून. आणि त्याच्यात मॅगी टाकायची. एक उकळी आली की मॅगी टाकायची.
हम्म.
आता मॅगी टाकणार ना, आता उकळी आली आहे, आता मॅगी टाक.
हम्म आता मॅगी जास्ती पण नाही करणार आहे, थोडीच करणार आहे कमी.
थोडीच, मी नाही खात, मला अशी मॅगी नाही, मला येलो मॅगी आवडते, मी अशी नाही खात मसाला मॅगी. पण ही पण छान लागते. आधी मी खायची, आत्ता काय माहिती मला नाही आवडत अशी मॅगी, येल्लोच आवडते. आणि ढवळून दोन मिनटं त्याला स्टीम द्यायचे आणि त्याच्यानंतर रेडी टू ईट. अजून थोडं पाणी लागेल, थोडंसं पाणी. आणि नितेश किचनमध्ये असलं की पसारा बघा, थांब पसारा दाखवते. हे बघा पसारा बघा किती असतो, है ना.
मग काय.
<laughs> आता हे सगळं क्लीन पण करायचं खाऊन झाल्यावर.
हो, हो, केलं केलं.
हम्म केलं नाही, क्लीन करायचं हे सगळं. जो खाणार तो करणार. चल तर मॅगी रेडी झाली हो ना नितेश?
हो, झाले.
मस्त दिसते एकदम, यम्मी यम्मी.
छान झाले, टेस्ट पण छान झाली तिची. टेस्ट तर करून.
टेस्ट पण करून झालं?
हम्म, छान झाली एकदम.
हा, टेस्ट पण करून झालं.
मग बघितली मी.
थोडी टेस्ट करून दाखव ना मग. आणि पसारा मस्त झालेत ना,
खूप मस्त.
एकदम इझी आहे. जे अवेलेबल असेल ते टाका तेलामध्ये आणि करा.
हम्म.
आणि आता हे बघा आरुष आणि याचा प्लेटिंग झालंय. जा आता खावा, एन्जॉय करा.
आरुष काय? आरुष तर
हे बघा याने इथे पसारा केलाय आणि नितेशने किचनमध्ये पसारा केला.
मस्त झाले बघ, छान झाले एकदम मस्त.
चल मला पहिले तू याच्याने सांग.
नको तू तुझं तुझं खा.
नाही मला ते नाही.
खा ना बघ.
हम्म.
आरुष
आता मी टेस्ट करतो त्याला.
हम्म.
गरम आहे. कशी बनवली डॅडाने? मस्त ना?
पाहिजे.
स्पायसी झाली आहे म्हणजे छान झाली का?
मस्त झाली ना?
छान झाली आहे ना?
नूडल्स खातो ना आपण.
छान झाली आहे त्याला स्पायसी बोलतो तो.
हम्म.
कसे झाले? मस्त.
खूप मस्त.
ठीक आहे, करा एन्जॉय. Bye bye.
तुझ्यासारखीच झाली ना आरुष?
आणि जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.